नमस्कार मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेली शिक्षकेतर कर्मचारी भरतीची जाहिरात काढावी आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती जी गेल्या वीस वर्षापासून प्रलंबित आहे ती शिक्षक भर शिक्षक भरती ज्या पद्धतीने आता पवित्र पोर्टलच्या माध्यमातून होत आहे त्याच पद्धतीने शिक्षकेतर कर्मचारी भरती देखील पवित्र पोर्टलच्या माध्यमातून किंवा अन्य कोणत्याही पोर्टलच्या माध्यमातून करण्यात यावी असा एक विचार सरकारच्या मनात आला आणि त्या विचाराला मूर्तरूप देताना त्यांनी सर्व अभ्यास करून चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर प्र प्रसिद्ध केला. तो जी आर कशा बाबतीत होता, तर तो जी आर होता शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती करण्यासंदर्भात पदभरतीचे प्रमाण निश्चित करणारा एक जी आर शासनाने चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केला. तो जी आर आपण बघणारच आहोत सविस्तर, परंतु त्या जी आर नंतर राज्यभरातील सर्व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीची वाट बघत होते. त्या भरतीला आता प्रारंभ होणार हा आनंद सर्व आपल्या व जे भावी उमेदवार होते या भरतीचे, या सर्वांमध्ये एक आनंदाची लाट पसरली. परंतु काहीच दिवसात सरकारने या निर्णयाला स्थगिती दिली आणि अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक पत्र काढले आणि त्या पत्रानुसार आपल्याला या भरतीला सद्यस्थितीत स्थगिती देण्यात येत आहे अशा पद्धतीने आपल्याला एक पत्र राज्य शासनाने आपल्याला दिलं होतं. तर हे पत्र आपल्याला जे संचालक आहेत शिक्षण विभागाचे यांच्या पत्रान्वये आपल्याला भरती स्थगिती येणार आहे हे आपण त्या पत्रात बघितलं होतं. आता भरती सुरू केली, भरतीचा आनंद होता, त्याच्यानंतर भरतीला स्थगिती आली, पण या मध्यंतरीच्या काळात बऱ्याचशा घडामोडी या घडत गेल्या. आता नेमका तो जी आर काय होता जो चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेला होता, तर तो जी आर आपण एकदा थोडक्यात त्याचे विश्लेषण आपण बघून घेऊया. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचे व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचा चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयात आपल्याला काही संदर्भ त्यांनी दिलेले आहेत. ते संदर्भ जे जी आरांचे मेन्शन केलेले आहे ते जी आर आपल्याला गव्हर्नमेंटच्या साईटवर उपलब्ध आहेत. आता नेमका हा जी आर काय होता चार एप्रिलचा तो आपण बघूया. त्याची प्रस्तावना बघूया. संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील खालील नियमित पदे मंजूर करण्यात आली आहे.
तर यात आपल्याला प्रस्तावनेत दिसतं आहे की राज्यातील ज्या खाजगी अंशतः असो किंवा पूर्णतः अनुदानित असो, माध्यमिक आणि उच्च शाळा उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक आकृतीबंध तयार करण्यात आला आहे आणि त्या आकृतीबंधानंतर पटसंख्येच्या आधारावर खालील पाच पदे मंजूर करण्यात आली. मग ती पाच पदं मुख्यतः कोणती आहेत? तर पहिल्या क्रमांकाला आपल्याला कनिष्ठ लिपिक, नंतर वरिष्ठ लिपिक, नंतर मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक. संदर्भ क्रमांक तीन अन्वये मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत करण्यात आली असून त्याऐवजी शिपाई भत्ता अनुदेय करण्यात आला आहे. अशा शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत झाली असली तरी शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वीपासून नियमित निवृ नियुक्तीने कार्यरत असलेले कर्मचारी त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत कार्यरत राहणार आहे. उपरोक्त पदांपैकी वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिक पद या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती करण्याची तरतूद महाराष्ट्र खाजगी शाळातील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणावीसशे एक्क्याऐंशीच्या अनुसूची ब अन्वये विहित केली आहे. त्यामुळे या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती होणे क्रमप्राप्त आहे. कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक व ग्रंथपाल या पदांवरील नियुक्तीसाठी पदभरतीचे प्रमाण निश्चित नसल्याने सामान्य प्रशासन विभागाने व वित्त विभागाने विहित केलेली सर्वसाधारण तत्त्वे विचारात घेऊन संदर्भ क्रमांक चार येथील पत्रान्वये कनिष्ठ लिपिक पदावरील नियुक्तीकरिता पदोन्नतीने व अनुकंपा तत्वासह नामनिर्देशाने पन्नास पन्नास म्हणजेच फिफ्टी फिफ्टी असे प्रमाण निश्चित करण्यास मान्यता प्रदान करण्यात आली होती. तथापि वर उल्लेख करण्यात आल्याप्रमाणे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे व्यपगत करण्यात आल्याने व त्यामुळे निम्न संवर्गात उमेदवार उपलब्ध नसल्याने कनिष्ठ लिपिकांची पदे पदोन्नतीने भरण्यास अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे ही पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरवण्यास मान्यता देण्याबाबत अनेक निवेदने शासनास प्राप्त झाली आहेत. विविध संस्थांनी या संदर्भात केलेल्या बिंदू नामावली नोंदवहीची तपासणी नेमकी कशाप्रकारे करण्यात यावी याबाबत विविध विभागातील विभागीय आयुक्त, मागासवर्ग कक्ष यांच्याकडून देखील विचारणा होत आहे. शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्यास त्याबाबतची कामे शिक्षकांना करावी लागतात, ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. प्रशासकीय पत्रव्यवहार, अभिलेखनाचे जतन, ग्रंथालयाचे व्यवस्थापन, प्रयोगशाळेतील सामान्य स्वरूपाची कामे इत्यादी कामे देखील प्रसंगी शिक्षकांना करावी लागत असल्याने त्याचा अध्यापनावर व प्र पर्यायाने शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो. या सर्व बाबी विचारात घेऊन शिक्षकेतर संवर्गातील काही पदांवरील नियुक्तीचे प्रमाण सुधारित करण्याबाबतचा श प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता.
तर या प्रस्तावनेत आपल्याला एक गोष्ट लक्षात येत आहे की शिपाई हे जे चतुर्थ श्रेणीचे जे पद होते ते आता व्यपगत करण्यात आलेलं आहे, म्हणजे ते आता यापुढे त्याची भरती होणार नाही. आणि मग शिपाई या पदाची भरती होणार नाही तर आधीचे कर्मचारी शिपाई पदावर कार्यरत आहेत, जोपर्यंत त्यांची सेवानिवृत्तीचे तारीख येत नाही तोपर्यंत ते त्यांच्या पदावर कायम राहू शकतात, पण नव्याने शिपाई या पदाची भरती केली जाणार नाही. आणि त्यानंतर जर शिपाई या पदाला जर आता नव्याने भरती होणार नाही तर आधी ते आधीचे जे शिपाई कर्मचारी आहेत त्यांना प्रमोशन न देता आता नवीन कनिष्ठ लिपिक या पदावर सरळ सेवेने भरती झाली पाहिजे अशी काही शा संस्थांची मागणी होती. आणि त्या सर्व गोष्टींचा विचार करून शासन निर्णय तयार करण्यात आलेला आहे. मग आता शासन निर्णय काय आहे ते बघूया. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील खालील संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसह शंभर टक्के नामनिर्देशाने भरण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. तुम्हाला आता इथं लक्षात येईल की खालील जे तीन पदं आहेत ते शंभर टक्के नामनिर्देशाने भरण्यास परवानगी आपल्याला मिळालेली आहे. तर ती कोणती कोणती पदे आहेत? तर त्याच्यात आहे श कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक ही तीन पदे आपल्याला सरळ सेवेने भरता येणार आहेत. उपरोक्त मान्यता खालील अटींच्या अधीन राहून प्रदान करण्यात येत आहे. आता काही अटी आहेत. एक सात नियम जे मी आता तुम्हाला सुरुवातीलाच बोललो की सात नियम त्या जी आरमध्ये दिलेले आहेत, ते सात नियम कोणते आहेत ते आपण थोडक्यात बघूया. संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये खाजगी मान्यताप्राप्त शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबतच्या तरतुदी विहित करण्यात आल्या आहेत. या तरतुदींचे काटेकोर पालपणे पालन करण्यात यावे अशा सूचना माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संदर्भ क्रमांक पाच अन्वये देण्यात आल्या आहे. सबब सदर पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरताना यात अनुकंपा नियुक्तीचा मार्गाचा समावेश आहे, ही बाब विचारात घेण्यात यावी. आता या मुद्द्यात आपल्याला एक गोष्ट लक्षात येत आहे की जरी आपल्याला शंभर टक्के पदे सरळ सेवा भरतीने भरायचे आहेत तरी माननीय उच्च न्यायालय न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार आपल्याला अनुकंपाचा विचार करणे गरजेचं आहे, कारण की अनुकंपा भरती हा पण एक पर्याय आपल्याला या भरतीसाठी सुचवण्यात आलेला आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा जो आपण मुद्दा दिसत आहे, काही संस्थांमध्ये संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचारी अद्यापही कार्यरत असण्याची शक्यता आहे. यापैकी काही कर्मचारी उपरोक्त पदावर पदोन्नतीने नियुक्त होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करत असण्याची देखील शक्यता आहे. अशा परिस्थितीत प्रचलित पद्धतीनुसार सदर पदे पन्नास टक्के मर्यादेत पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे. आता हा मुद्दा आपल्याला काय सांगतो की जर आपल्याला चतुर्थ श्रेणी कर्मचारी जर त्यांचं प्रमोशन होत नसेल तर काही कर्मचारी आपल्याला जर पात्रता धारण करत असतील तर त्यांचं पन्नास टक्के त्या कर्मचाऱ्यांपैकी पन्नास टक्के कर्मचाऱ्यांचं प्रमोशन आपण करू शकतो आणि पदोन्नतीने पुढचं पद भरू शकतो, असा आपल्याला हा नियम सांगतो. त्यानंतर तिसरं आपल्याला एक दिस मुद्दा दिसतोय की प्रस्तावाअंतर्गत पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्याबाबतची बिंदू नामावली नोंदवहीत संबंधित प्राधा प्राधिकाऱ्याकडे प्रमाणित करून घेण्यासाठी सादर करतेवेळी चतुर्थ श्रेणी संवर्गात कोणतेही कर्मचारी कार्यरत नाहीत अथवा कार्यरत चतुर्थ चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांपैकी कोणताही कर्मचारी पदोन्नतीसाठी आवश्यक पात्रता धारण करीत नाही अथवा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही, अशा आशयाचे प्रमाणपत्र यथास्थिती बिंदू नामावली नोंदवहीमध्ये सोबत सादर करणे आवश्यक राहील. आता हा मुद्दा आपल्याला असा सांगतोय की जर आपल्याकडे चतुर्थ श्रेणी कर्मचारी असेल आणि जर त्याच्याकडे ती पात्रता जर असेल की ज्याला प्रमोशन मिळून कनिष्ठ लिपिक या पदावर प्रमोश पदोन्नती मिळू शकते, तर असा कर्मचारी जर त्याची इच्छा असेल तर तो पदोन्नती घेऊ शकतो. आणि जर समजा त्याच्याकडे पात्रता असेल तरी पण त्याची इच्छा नसेल की आपल्याला कनिष्ठ पदाचं प्रमोशन मिळावं, त्यामुळे तो आप तो कर्मचाऱ्याकडून आपल्याला तसं नोंदवहीत लिहून घेणं गरजेचं आहे की त्याला पदोन्नतीसाठी तो इच्छुक नाही. त्यानंतर सर्व विभागीय आयुक्त मागासवर्ग कक्ष यांना सूचित करण्यात येते की ज्या संस्था प्रस्तावाअंतर्गत पदे शंभर टक्के सरळ सेवेने बिंदू नामावली नोंदवही तपासणीसाठी सादर करतील त्यावेळी परिच्छेद क्रमांक तीन मध्ये नमूद परिच्छेद क्रमांक तीनमध्ये नमूद योग्य ते प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय पुढील कार्यवाही करण्यात येऊ नये. या मुद्द्यामध्ये आपल्याला विभागीय आयुक्तांचं ज्या संस्था शंभर टक्के पदे सरळ सेवेने भरू इच्छितात त्यांच्यासाठी परिच्छेद क्रमांक तीनमध्ये एक योग्य ते प्रमाणपत्र त्यांना सादर केल्याशिवाय कार्यवाही करता येणार नाही. आता परिच्छेद क्रमांक तीनमध्ये नमूद केल्याप्रमाणे संस्था व्यव व्यवस्थापकांनी स्वतःच्या जबाबदारीवर योग्य ते प्रमाणपत्र बिंदू नामावली नोंदवही सोबत सादर करणे आवश्यक राहील. चुकीचे प्रमाणपत्र सादर झाल्यामुळे या विभागाकडे अथवा अन्य सक्षम प्राधिकाऱ्याकडे तक्रारी प्राप्त होऊन भरती प्रक्रियेस खीळ बसल्यास अन्य अथवा न्यायालयीन प्रकरणे उद्भवल्यास त्याची सर्वस्वी जबाब जबाबदारी संबंधित संस्था व्यवस्थापनाची असेल. तर जर एखादी संस्था जर बिंदू नामावलीच्या प्रमाणे जर पद भरू इच्छित असेल तर त्याच्याकडे जे प्रमाणपत्र संस्थेने घेतले आहे ते म्हणजे शंभर टक्के बरोबर असणे गरजेचे आहे. जर त्याच्यात काही चूक आपल्याला आढळून आली तर ती सर्वस्वी जबाबदारी संस्था व्यवस्थापनाची असेल असा आपल्याला हा मुद्दा सांगतो. त्यानंतर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसमध्ये प्राप्त झालेल्या गुणांच्या आधारे शिक्षक पदभरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला असून दुसरा टप्पा कार्यान्वित झाला आहे. या पदभरतीसाठी एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के मर्यादेत पदभरती करण्यास मान्यता देण्यात आली आहे. त्याच धर्तीवर या आदेशान्वये जी पदे शंभर टक्के सरळ सेवेने भरण्यास सशर्त मान्यता देण्यात आली आहे त्या पदांना देखील एकूण रिक्त पदांच्या ऐंशी टक्के पदभरतीची अट लागू राहील. आता जसं की आपण बघतोय की दुसरा टप्पा शिक्षक भरतीचा सुरू झाला आहे दोन हजार बावीस अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी याचा. आता त्यांना जी अट लावलेली आहे की शंभर टक्के पदे जे आहेत ते तुम्हाला भरता येणार नाही, जी पदे तुमचे रिका म्हणजे रिक्त आहेत त्याच्यापैकी फक्त तुम्हाला ऐंशी टक्के पदे भरता येतील. तोच नियम त्याच पद्धतीने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीला तोच नियम लागू राहील की तुम्हाला शंभर टक्के पदे भरता येणार नाही, ऐंशी टक्के पदे तुम्ही सरळ सेवेने भरू शकता. उपरोक्त मान्यता देण्यात आलेली पदे शासनमान्य विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून भरण्यात आली आहे किंवा कसे तसे भरतीवेळी पदभरतीवेळी या आदेशात नमूद केलेल्या सर्व अटी शर्तींचे पालन झाले आहे किंवा कसे याची खातरजमा करून अशा नियुक्त्यांना मान्यता देण्याची कार्यवाही संबंधित शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकारी यांनी करावी. तर अशा पद्धतीने हे जे आपल्याला सात नियम आहेत शासन निर्णयात दिसत आहे, ज्याच्याने आपल्याला लक्षात येत आहे की सर्व जे तीन पदं आहेत कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक आणि पूर्णवेळ ग्रंथपाल ही तीन पदं आपल्याला शंभर टक्के सरळ सेवेने अनुकंपा भरतीचा विचार करून आपल्याला ती भरता येणार आहे. आणि उरलेली जी दोन पदे आहेत मुख्य लिपिक आणि वरिष्ठ लिपिक ही दोन्ही पदे पदोन्नतीने आपल्याला भरता येणार आहे. ही माहिती देणारा हा जी आर शासनाने चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काढला होता आणि या जी आरच्या माध्यमातून शासनाने स्पष्ट केलं होतं की आता आपल्याला जी वीस वर्षापासून रखडलेली शिक्षकेतर पदांची भरती आहे ती आता होणार आहे आणि त्यास मान्यता दिलेली होती. तर राज्यातील सर्व शाळांमध्ये राज्यभरात एकूण कनिष्ठ लिपिकांची जर आपण बघितली तर कनि कनिष्ठ लिपिकांची सहा सतरा हजार सहाशे पंच्याण्णव पदं रिक्त आहेत आणि त्यानंतर वरिष्ठ लिपिकांची जर आपण पदांची संख्या बघितली तर चार हजार नऊशे बारा पदे रिक्त आहेत. त्यानंतर पुढे मुख्य लिपिकांची पदे नऊशे तेवीस आणि त्यानंतर ग्रंथपाल दोन हजार एकशे अठरा, तर प्रयोगशाळा सहाय्यक जे की हे पद नववी आणि दहावी या वर्गाच्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार ते पद शाळेला दिलं जातं. तर अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसच्या ज्या पत्रानुसार शासनाने आता भरतीला स्थगिती दिली आहे आणि स्थगिती दिल्यामुळे आता ती जी भरती प्रक्रिया आहे ती आता किती दिवस स्थगित राहणार आणि तिचं आता भविष्य काय त्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तर जवळजवळ तीस हजार पदांची भरती होती. या शिक्षक भरती जशी आपल्याला प्रक्रिया चालू होताना दिसते तसं शिक्षकेतर भरतीची पार्श्वभूमी नेमकी काय आहे. दोन हजार पाचपासून थांबलेली ही शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती आता दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झाली होती आणि लगेच तिला स्थगिती मिळाली, याची कारणं काय आहेत हे सर्व आपण यापुढील काही व्हिडिओमध्ये अजून जाणून घेणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण या इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.